नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel मित्रांनो महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 9 एप्रिल आणि 9 एप्रिलला दररोज सकाळी आपण 6:30 वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो मित्रांनो, आणि दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचा भाग चालू घडामोडीचा. कालचा प्रश्न होता, जगातील टॉप 20 सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये टिंबटिंब भारतीय शहरे आहेत, तर उत्तर आहे 13 शहरे आहेत. ओके, आजचा पहिला प्रश्न, जागतिक आरोग्य दिन 2025 जागतिक स्तरावर टिंबटिंब एप्रिल रोजी साजरा केला जातो, तर 7 एप्रिल रोजी साजरा केला जातो. 1948 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेच्या स्थापनेचा वाढदिवस आहे. या वर्षाची थीम निरोगी सुरुवात, आशादायक भविष्य. जागतिक आरोग्य संघटना स्थापना 7 एप्रिल 1948, मुख्यालय जेनिव्हा, स्वित्झर्लंड. महासंचालक डॉक्टर टेड्रोस अधानोम घेब्रेयसस, लक्षात ठेवा त्यांचं नाव आहे ते. ठीक आहे, ओके. चला दुसरा प्रश्न, खाली कोणत्या राज्यात रंगोली बिहू नावाचा सण साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा आसाम राज्यात साजरा केला जातो. रोंगाली बिहू, ज्याला बोहाग बिहू देखील म्हटले जाते, एप्रिल 25च्या मध्यात आसाममध्ये साजरे केले जाईल. आसामी नवीन वर्ष किंवा कृषी हंगामाच्या सुरुवातीस चिन्हांकित केले जाईल. हा उत्साही सण केवळ वसंत ऋतू आणि कापणीचा उत्सव नाही, तर आसामी ओळख, संस्कृती आणि समुदायांच्या भावनेची पुष्टी करतो. लक्षात ठेवा, रोंगाली बिहू नावाचा सण आसाम राज्यात साजरा केला जातो. तिसरा प्रश्न, मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या राज्यात AI केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर ते आपलं राज्य महाराष्ट्र राज्यात त्यांनी घोषणा केलेली आहे. नुकताच मायक्रोसॉफ्ट आणि महाराष्ट्र सरकार यांच्यात AI सहकार्याचा करार झाला. या उपक्रमामुळे डिजिटल इंडिया आणि राज्य प्रशासनात AIच्या वापराला चालना मिळेल. ठीक आहे, चौथा प्रश्न आपण पाहतोय, भारत सरकारचे कोणते मंत्रालय केंद्र पुरस्कृत योजना व्हायब्रंट व्हिलेज प्रोग्राम आहे, कोणत्या सरकारच्या अंडरखाली आहे? तर ते सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. असे प्रश्न एखादा प्रश्न येत असतो आणि आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे आणि तो गृह मंत्रालयाच्या अधीनतेखाली आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं व्हायब्रंट विलेज प्रोग्राम हा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे, म्हणून हा प्रश्न महत्वाचा. मित्रांनो, याचं उत्तर आहे गृह मंत्रालय. अजून पाहायला गेलं, केंद्रीय मंत्रिमंडळाने एप्रिल 25 मध्ये व्हायब्रंट विलेज प्रोग्रामला मान्यता दिली आणि तो कार्यकाल 2024-25, लक्षात ठेवा 2024-25 ते किती मित्रांनो, 2024-25 ते लक्षात ठेवा 2028-29 पर्यंत त्याचा कार्यकाल असणार आहे. दुसरा प्रोग्राम सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि टोटल केंद्र सरकारकडून 6,839 कोटी, किती मित्रांनो, 6,839 कोटी, लक्षात ठेवा, थोडं अक्षर चुकेल माझं मित्रांनो, लक्षात ठेवा, तरी पण 6,839 कोटी खर्च करून पूर्ण अनुदानित केलेला आहे. ठीक आहे, 17 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा यात समावेश आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. पाचवा प्रश्न, कोणत्या देशातील जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रस्ते जाळे आहे? तर भारत हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिला अमेरिका आहे, 2 नंबर भारत आहे, 3 नंबर चायना आहे आणि 4 नंबर कोण आहे? ब्राझील आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रस्ते जाळे आपल्या भारत देशाच्या जगात 2 नंबर क्रमांकावर आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने आपल्या वार्षिक 24-25 प्रकाशित जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रस्ते जाळे आहे भारतात. एकूण लांबी 63.45 लाख किलोमीटर लांबीचे रस्ते आपल्या भारत देशात आहे. राष्ट्रीय महामार्ग 1,46,195 किलोमीटर आहेत, तर राज्य महामार्ग 1,79,535 किलोमीटर आहे आणि एक्सप्रेस हायवेची लांबी आपल्या देशामध्ये 5,579 किलोमीटर आहे. राष्ट्रीय महामार्ग 2014 मध्ये 91,287 किलोमीटरवरून 60% वाढून 1.43 लाख किलोमीटर इतके वाढलेले आहे सध्या. म्हणजे टोटली पाहायला गेलं लक्षात ठेवायची गोष्ट आहे, संपूर्ण रस्ते 63.45 लाख किलोमीटर आपल्या देशात आहे. ठीक आहे, हे सगळे पॉईंट मित्रांनो नोट डाऊन करा, जेणेकरून प्रत्येक पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. आणखी काय, राष्ट्रीय महामार्ग बांधकामाचा वेग 12.1 किलोमीटर प्रति दिवस आहे. 14 ते 15 वरून 2.8 पटीने वाढून 33.8 किलोमीटर एवढा वाढला. म्हणजे पहिला पर डेला 12.1 किलोमीटर पर डे होता, आता किती 33.8 किलोमीटर पर डे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय महामार्ग राष्ट्रीय highway authority of India NHAI बांधणी आणि देखभाल करतो. राज्य महामार्ग राज्य सरकारद्वारे बांधणी आणि देखभाल करते. एक्सप्रेसवे मार्ग NHAI राज्य सरकार दोन्ही मिळून देखभाल करतात. भारतात सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग NH 44 आहे, 37.45 किलोमीटर आहे. श्रीनगर ते कन्याकुमारी दरम्यान हा हायवे जातो. टोटल नॅशनल हायवे 44 लक्षात ठेवा, 3745 किलोमीटर लांबीचा आहे. ठीक आहे, ओके, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट सहावा, 25चा आर्थिक वर्षात कार्गो हाताळणीत प्रथम क्रमांक कोणाला देण्यात आलेला आहे? तर मुंद्रा बंदराला देण्यात आलेला आहे. मुंद्रा बंदर अदानी पोर्ट्समधील सर्वात मोठे बंदर आणि आर्थिक वर्ष 25 मध्ये 200.7 MMT cargo हाताळणारे देशातील पहिले बंदर बनले आहे. उपलब्धी भारतातील वेगाने वाढणारे लॉजिस्टिक आणि व्यापार विस्तार दर्शवते. आणि मुंद्रा बंदर हे कुठे आहे? गुजरातमध्ये आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. सातवा प्रश्न पाहतोय. अंकटाडच्या 25च्या टेक्नॉलॉजी अँड इनोव्हेशन रिपोर्टनुसार भारत 170 देशांपैकी कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत 36व्या क्रमांकावर आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. बघा, भारत इतर गोष्टीमध्ये पण आहे, जो भारत 22 मध्ये 48 क्रमांकावर मागील रँकिंगपेक्षा लक्षणीय सुधारणा दर्शवतो. भारताने जागतिक नेटवर्क रेडियन्स इंडेक्सवर आपल्या क्रमावर लक्षणीय सुधारणा करून आघाडीच्या तंत्रज्ञानाचा अवलंब आणि एकत्रीकरण करण्याच्या क्षमतेत लक्षणीय प्रगती सुद्धा केली. आणि जागतिक आनंद क्रमावर भारत 118वा आहे, जागतिक दहशतमध्ये भारत 14वा आहे, मुक्त अभिव्यक्ती निर्देशांकामध्ये भारत 24वा आहे. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये 39वा आहे. शांततामध्ये भारत 116वा आहे. लिंग अंतरमध्ये भारत 129वा आहे. भ्रष्टाचारमध्ये भारत 96वा आहे. लॉजिस्टिक है ना पॅरा परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारत 38वा आहे. प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारत 159वा आहे. ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारत 105वा आहे. प्रथम जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांकामध्ये भारत 176वा आहे. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकात भारत 84वा आहे. प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांकात भारत 39वा क्रमांक लागतो. सगळे पॉईंट आपल्याला माहीत असणं महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. पुढे आठवा प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यासाठी भारताच्या टिंबटिंब उमेदवारीला कोणत्या देशाने पाठिंबा दिला आहे? म्हणजे काय सांगतो आपण की स्थायी सदस्यासाठी भारताच्या म्हणजे राष्ट्रीय सुरक्षाच्या स्थायी सदस्यासाठी कोणत्या देशाने आपल्या देशाला पाठिंबा दिला आहे, हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, चिली देशाचे आताच राष्ट्राध्यक्ष आपल्याकडे येऊन गेले आणि त्यांनी आपल्या देशाला पाठिंबा दिलेला आहे संयुक्त सुरक्षा परिषदेमध्ये. ठीक आहे, स्थायी समिती स्थायी सदस्यत्व मिळावं म्हणून. ठीक आहे, ओके, ठीक आहे. पुढे नववा प्रश्न, माधवपूर गिर मेळा कोणत्या राज्यात सुरू होत आहे? ऍक्च्युली मी हा प्रश्न फक्त प्रश्न घेतला होता, पण आज आपण पाहतोय तर तो गुजरातमध्ये सुरू होत आहे. डिटेल पाहतो आपण. गुजरातमध्ये पोरबंदर जिल्ह्यातील माधवपूरमध्ये 5 दिवसीय माधवपूर गिर मेळा सुरू होत आहे. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि मंत्री मनसुख मांडविया यांनी मेळ्याचे उद्घाटन केले. द्वारकाधीश श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या दिव्य मिलनाचे प्रतीक म्हणून दरवर्षी या जत्रेचे आयोजन केले जाते. गुजरात राज्यासाठी खास राजधानी गांधीनगर, मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल आणि राज्यपाल आचार्य देवव्रत. लक्षात ठेवा, हे सगळे पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे 10वा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामेश्वरममध्ये कोणत्या ब्रिजचे उद्घाटन केले? तर पंबन रेल्वे ब्रिजचे उद्घाटन केले. हा भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज आहे. 19 मध्ये PM मोदींनी त्याची पायाभरणी केली होती. 2.8 किलोमीटर लांबीचा पूल रामेश्वरम पंबन बेट तमिळनाडूमधील मंडपाला जोडतो. भविष्यातील गरजा लक्षात घेऊन पंबन पुलाची रचना करण्यात आली. हा डबल ट्रॅक पूल हाय स्पीड गाड्या चालवण्यासाठी योग्य आहे, ज्यामुळे तो तांत्रिकदृष्ट्या प्रगत आहे. ब्रिज तपशील, बांधकाम खर्च 700 कोटीहून अधिक. ठीक आहे, एजन्सी कुठली? रेल विकास निगम लिमिटेडने केले आहे. लिफ्ट स्पॅन 72.5 मीटर, अवलंबून 17 मीटर म्हणजे अनुलंब 17 मीटरपर्यंत उचलता येतो आणि ट्रेनचा समर्थित वेग 80 किलोमीटर प्रति तास जाऊ शकतो. अंदाजे जीवनकाळ 100 वर्षापर्यंत हा ब्रिज राहू शकतो. 11वा प्रश्न, अलीकडे बातमीमध्ये दिसणारी आयोनियन बेटे कोणत्या देशात आहे? तर ते ग्रीसमध्ये आहे. ग्रीसमध्ये लेफकाडा येथे झालेल्या एका मोठ्या पुरातत्वीय शोधातून आयोनियन बेटावर सापडलेले प्राचीन ग्रीक रंगमंच उघड झाले आहे. त्यासाठी हा बेट <coughs> फेमस झालेला आहे.
12वा प्रश्न, नुकतेच कोणत्या देशाने परमाणू पाणबुडी प्रेम PERM, actually त्याला PERM म्हणतो आपण, प्रेम म्हणतो, विकसित केली आहे? तर ती रशियाने विकसित केलेली आहे. ठीक आहे, परमाणू पाणबुडी लक्षात ठेवा, PERM. ठीक आहे, रशिया. ओके, 12वा प्रश्न, अलीकडे IPL मध्ये दोन्ही हातांनी गोलंदाजी करून नवीन विक्रम कोणी केले आहे? हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे. तर उत्तर आहे कमिंदू मेंडिस यांनी केले आहेत. हे श्रीलंका देशाचे आहेत, लक्षात ठेवा, यांनी हे केलेलं आहे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट आपल्यासाठी खूप ताकदीचा आहे. पुढे, कोणत्या देशाने अलीकडे 14 भारतीय मच्छीमारांना सदिच्छा म्हणून सोडले? तर तेही उत्तर श्रीलंकाने सोडलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे लागोपाठ दोन प्रश्न आले श्रीलंकावरती, कारण की श्रीलंकाच्या देशाचे जे आहेत आपल्याला PM Modi यांना पुरस्कार मिळाले आहेत, त्यांच्या सर्वोच्च पुरस्कार आपल्या मोदीजींना दिले, लक्षात ठेवा. त्यासाठी 3 पॉईंट हे गेले लागोपाठ 2 दिवस आहेत, खूप पॉईंट महत्वाचे आहेत. 15वा, अलीकडे कोणत्या राज्याच्या नोलेन गुळ संदेशाला GI tag मिळालेला आहे? तर पश्चिम बंगालच्या. ऍक्च्युली हा गुळ संदेश म्हणजे काय, एक लाडू आहे किंवा पेढा टाईपमध्ये, लक्षात ठेवा, नोलेन गुळला GI tag मिळालेला आहे. 16वा, मोटो GP America grand prix 25चा विजेता कोण आहे बनला? तर उत्तर आहे मार्क मार्केज हे बनलेले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं 17वा प्रश्न, कोणते ठिकाण तिकीट विक्रीतून सर्वाधिक कमाई करणारे ASI संरक्षित स्मारक ठरलेले आहे? तर आपल्याला वाटतं अयोध्या, ताजमहल दोन्ही यापैकी नाही, तर उत्तर काय, ताजमहल ठरलेले आहे. नेक्स्ट 18वा प्रश्न, राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्याने पटकावलेलं आहे खो खो स्पर्धेचे विजेतेपद महिलांचं, आणि पुरुषांचं लक्षात ठेवा रेल्वे संघाने कमवलेलं आहे. ठीक आहे, 19वा प्रश्न, अलीकडे अर्जेंटिना येथे झालेल्या ISSF विश्वचषक 25 मध्ये महिलांच्या 25 मीटर पिस्तूल स्पर्धेत भारतीय नेमबाज ईशा सिंगने कोणते पदक मिळवले? तर सिल्वर पदक मिळवलेलं आहे. ठीक आहे, ओके. 20वा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेमची 7वी आवृत्ती 4 ते 15 मे दरम्यान बिहारमधील टिंबटिंब शहरामध्ये आयोजित केली जाईल. तर 5 शहरामध्ये आयोजित केली जाणार आहे. किती शहरामध्ये? 5 शहरांमध्ये, लक्षात ठेवा. आजचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने बालपण की कविता उपक्रम सुरू केला आहे? ऑप्शन आहे गृह मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, नियोजन मंत्रालय, अर्थ मंत्रालय. उत्तर चुकू दे, बरोबर आपण उत्तर देत जा मित्रांनो. ठीक आहे, आपण आज इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी मित्रांनो. धन्यवाद, thank you.